मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आता कामावरतून घरी आलेलो आहे आणि माझं संध्याकाळी घरी आल्यावर एक टायमिंग असतं व्यायाम करायचं. तर आता आठ वाजलेले आहेत आणि आठ वाजता मी व्यायामाला सुरुवात करतो आणि एक तास म्हणजे नऊ किंवा साडेनऊपर्यंत मी व्यायाम कंप्लीट करतो. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन जेवण वगैरे करून झोपतो. तर आत्ता व्यायाम करायला मी सुरुवात करतोय आणि आकाश पण आलेला आहे खाली. आकाश काल परवापासून माझ्यासोबत आहे, व्यायाम वगैरे करतो माझ्यासोबत. तर हां, माझी बॉडीची कंडिशन आता तुम्ही बघू शकता, नॉर्मली आहे. प थोड्या वेळाने मी व्यायाम वगैरे करून झालो की तुम्हाला दाखवेन की बॉडीची कंडिशन कशी होते, पंप किती होते. तर चला मित्रांनो, मी सुरुवात कशापासून करतो तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता बॉडीची कंडिशन अशी आहे, नॉर्मल नॉर्मल असून पण अशी आहे, तुम्ही बघू शकता कशी आहे नॉर्मल, एकदम नॉर्मली दाखवतो मी तुम्हाला. ॲप्स वगैरे बघा. तर आता व्यायाम वगैरे करून दाखवतो की बॉडीची कंडिशन कशी होते आणि मी काय काय स्टेप वापरतो म्हणजे व्यायाम करायला, तर तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो. मित्रांनो इथे व्यायाम करतोय आणि दोन पाच पाच किलोचे डंबेल्स आहेत, म्हणजे अडीच अडीच किलो एक आहे ब्लॅकवाले जे तुम्ही बघताय ना ते, आणि पाच किलोचा आकू वेट उचलतोय एक एका एका हातामध्ये, म्हणजे दोन झाले दहा दहा किलो. तर आकू दहा किलोचा वेट उचलतोय. आणि आपल्याकडे हा बार पण आहे, हे बघा स्ट्रेट. तर आता मी पण आता सुरुवात करतोय. आकाश माझ्या आधी आलेला आहे मगाशी आणि त्याने सुरुवात केली आहे व्यायामाला. तर आम्ही रूममध्ये आहोत आमच्या. तर आता मी सुरुवात करतो. पहिले मी स्टार्टिंग पुशअपपासून करतो, त्याच्यानंतर बॉडी थोडी हीट झाली म्हणजे पंप झाली, त्याच्यानंतर मी व्यायाम बाकी हे डंबेल्स वगैरे उचलतो. आधी डायरेक्ट उचलत नाही कारण की बॉडी एकदम नॉर्मल पोझिशनला असते, त्याच्यामुळे काय करू शकत नाही. तर आता मी करतोय, स्वराज पण आलेलं इथे. आता स्टार्टिंग पुशअपपासून करतोय आणि मी ते आलोय. आता बघतो पुशअप मारतो. पहिले पन्नास पन्नास मारणार, पन्नासचे दोन सेट मारणार आहे, असे मी शंभर पूर्ण करणार आहे. तर आता पन्नास आधी मारून घेतो. तर पन्नास पूर्ण झालेत, अजून एक पन्नासचा सेट मारायचा आहे आपल्याला. पन्नास मारतोय.
मी वीस मारतोय परत.
मी काय म्हणतो माहिती आहे, डायरेक्ट ते जे काय हे तिथून ते गंगा घाट आहे का नाही, तिथून तो पाण्यात आणणार आहे. पहिले अपॉइंटमेंट घ्यायला लागते, अपॉइंटमेंट येतो मी तिथे सकाळपर्यंत येतो.
पैसे दिले नंतर.
थोडा आजार थोडा टाइम आला.
बाकी म्हणजे असं हे मीच नाही देणार.
हां, म्हणजे किती खर्च
तो ते बाकी म्हणजे याचा पण होईल, पण मला म्हणजे पोरावर कसं
हां, फायदा नाही.
तर पन्नास झालेत मित्रांनो पूर्ण.
मुंबईतून जायला ना.
हां,
दोन दोनचे पन्नास पन्नासचे दोन सेट मारले म्हणजे शंभर पूर्ण झालेले आहेत.
बोलला
तर आता पुढचे स्टेप तर व्यायाम करूया, डंबेल्स वगैरे आहे बाकी अजून काय काय. तर चला, तर शंभर पुशअप मागाशी मारले तुमच्यासमोरच.
नाही ते रूम करायचं रूम
आणि आता बॉडीची कंडिशन काय अशा प्रकारे आहे, नॉर्मल बघा,
असं ते बरोबर.
मला बोलला दोन इंजेक्शन इंजेक्शन खावायला लागेल.
नॉर्मल कंडिशन आहे, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसेल.
आणि इथे जरा तिथून जर एकदा ट्रीटमेंट झाली ना, तर जरा बाहेर पण कसं करायचं होय ना?
तर थोड्या वेळानं आपण डंबेल्स बघूया मारून आणि कसे होते बॉडीचा इफेक्ट. कालपासून जोरदार व्यायाम चालू आहे आमचा, आकाश पण येतो रोज.
रूमच करायला जात नाही ना ते
तर चला आता बघूया पुढे कसं काय आपण करतोय.
मला जे सांगितलं ते चालू करतो काय पाला करून देऊ. काय पाला घ्यायला तुझं? सकाळ सकाळ तिथं रोज एक ग्लास तो जगराचा पाला आणि हळदीची चहा, ही हळदीची चहा पियाला सांगा. झणझणीत. काय हे ते त्याचं ते चाललं कंट्रोलमध्ये राहील ना नियो, तो करायचं आपण नियो.
त्या दिवशी ऐकला ना, तर मी त्या ह्याच्यातच कुठून निघून गेलो बाहेर. काय समजत नाही बाबा कुठं बाहेर पडायचं आणि कुठं नाही.
रस्ते
डायरेक्ट हायवेला गेलो मी.
हा,
मग बायपासने वर आलो परत उतरून उतरून.
त्याच्या पण नाही जाता म्हणतात.
तुला काय माहित रात्री साप रात्री पडली. सौरभ कसा सौरभला हे भारी गेलेली, तो थांबलो होतो रस्त्याला.
हा बोलली याला.
त्याला मला थांबतो मी, बोललो जा. मी डायरेक्ट त्याला उचलू नाही तो इथे हॉटेलला जायला. अरे माझ्या गाडीत आलो.
हे पण आपले पन्नास झालेत. हे बघा असं आलेले आहेत.
त्या दिवशी कसंच माझी ऐकलं.
हे बघा जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा, तर अजून परत आपल्याला पन्नासचा एक सेट मारायचा आहे. थोडा वेळ जरा बॉडी रेस्टवर घेतो, थोडं परत मारूया आपण.
पण बारा नाही रे लोक
कुठं?
बंधूला वस्ती गाडी आणली का? नाही ना.
महाराजांच्या वाटला माकालाच लागणार.
होय.
पारेच्या माझ्या गावाला तुम्ही उद्याच या, उद्याच या. इकडे कामगार एक
तुझ्या प्रकार त्याचा
उद्या तिकडं जाय.
अरे गावाला लय बारा पाहिजे. सीमाला त्या विलास सांगतो की पैसे जास्त नाही कामाला घाल आपला.
हा.
खूपच लवड्याचा आहे लवड्याचा कधी येईल समजलं नाही. इथे लेट झालं पण त्यांना सगळ्यांना पैसे देऊन मोकळा आहे मी. त्यांना अंगावर आलं किती नाही ना.
विलास कुठं आहे?
हम्म.
विलास कुठं आहे?
विलास नाही.
आपले शंभर कंप्लीट झाले आता.
रत्नागिरीला?
हम्म.
पैसे द्यायला ना?
होय.
कट. हा असं चालू आहे हे बघा थोडाफार. आणि आता आम्ही व्यायाम थांबवतो इथेच. मार चल, दहा पूर्ण कर, दहा पूर्ण कर. हे बघा आता जरा काम आहे आम्हाला, तर जरा बाहेर बाहेर जावं लागते, त्याच्यामुळे इथंच आता व्हिडिओ थांबवतोय मी. आकाशचे आता दहा पूर्ण होतील, करतोय तो दहा. तर अशा प्रकारे काय संध्याकाळचं रुटीन असतं, तुम्हाला मी दाखवलं आहे. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.